दोनशे पंचवीस रुपयाला सातशे नऊ रुपयाला श्याम कुमार के के मार्केट मध्ये आलेलो हो, आहोत इथं आपल्याला फोर व्हीलर आणि टू व्हीलर ची पार्किंग सुद्धा असणार आहे आणि सध्या चालू आहे आपल्या इथं रक्षाबंधन स्पेशल जोडी ऑफर आणि ही सर्व ऑफर आहे ही आपण आज कव्हर करणार आहे कंटिन्यू राहा चला आपण आतमध्ये बघूया काय काय व्हरायटी आहे ती स्पेशल चॅनल मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे आज आपण केके मार्केट मध्ये असलेल्या द्वारकादास कुमार या शॉपला भेट दिलीली आहे आज आपण नवीन ऑफर कव्हर करणार आहोत एक ऑफर असणार रक्षाबंधन जोडी स्पेशल ऑफर आणि या ऑफर मध्ये आपल्या मैत्रिणींना 15 ऑगस्ट पर्यंत आपला पीरियड असणार आहे पण जर तुमचा क्वांटिटी तुमचे येण्याची आवक वाढली तर ती आपण रक्षाबंधन पर्यंत एक्सटेंड करणार नमस्कार आरती स्पेशल चॅनल मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे आज आपण के के मार्केट मध्ये असलेल्या द्वारकादास श्याम कुमार या शॉपला भेट दिलेली आहे आज आपण नवीन ऑफर कव्हर करणार आहोत ही ऑफर असणार आहे रक्षाबंधन जोडी स्पेशल ऑफर आणि या ऑफर मध्ये आपल्या मैत्रिणींना पंधरा ऑगस्ट पर्यंत आपला, पर आपला पिरियड असणार आहे पण जर तुमचा क्वांटिटी तुमचं येण्याची आवक वाढली तर ती आपण रक्षाबंधन पर्यंत एक्सटेंड करणार सुरुवात करणार आहे आणि व्हिडिओला सुरुवात होण्या अगोदर माग आपल्या व्हिडिओवर खूप जणांची अशी कंप्लेंट होती किंवा आल्यानंतर आपल्याला ती व्हरायटी कव्हर होत नाही ताई अदिती तुम्ही दाखवलेल्या साड्या इथं मिळत नाही असं काही नाही आहे मी एक काम करा आपला व्हिडिओ चालू असताना तुम्हाला जर एखादी साडी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि इथं कुठल्याही दादांना दाखवायचा नक्कीच तुम्हाला ती ऑफर अवेलेबल राहणार आहे तर आम्ही लांब राहतो तर आमच्या इथं तुम्ही सुविधा पुरवा ऑनलाइन तर ऑनलाइन नाही आपल्या एकदा पुणे आपलं स्वागत आहे द्वारकादास सामकुमार के मार्केट ब्रांच मध्ये आधी आपले स्पेशल मान्सून सेल ऑफर चालू होतं त्याची वेलिट होती एकतीस पर्यंत आता okay. स्पेशल रक्षाबंधन साठी नवीन फ्रेश स्टोर पन्नास पर्सेंट डिस्काउंट मध्ये जोडी ऑफर चालू केला आहे त्याची विलेट आहे पंधरा ऑगस्ट पर्यंत आणि हे पुण्यात कुठेच एवढे स्पेशल फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये तुम्हाला कुठं नाही भेटणार एक, एक एक मार्केट ब्रांच द्वारका दा, सामकुमार मध्ये भेटेल आपल्याला तर सुरुवात करू आपण कोइन मध्ये साडी आहे आधी ही मार्केटमध्ये साडेतीनशे चारशे रेट आहे मार्केट मध्ये आपल्याकडे फक्त स्पेशल रक्षाबंधन साठी चारशे पन्नास रुपयाला जोडी दोनशे पंचवीस रुपयाला तुम्हाला ही साडी बसतीये विथ ब्लाउज पॅटर्न पेट सगळे आईस्क्रीम कलर आहेत काट दिलेले आहेत याला आणि अशा प्रकारचे सिल्वर आणि गोल्डन गोल्डन पण लिलन, लिलन साडी कुठेच मार्केट मध्ये बघितली तुम्हाला चारशे पाचशे रेट मध्ये सिंगल भेटणार आहे okay. आपले फक्त इथे पाचशे रुपये जोडी मध्ये लेलन विथ ब्लाउज पॅटर्न प्युअर लिलन मध्ये कलर वगैरे डिझाईन वर कमीत कमी चाळीस डिझाईन येणार

यामध्ये आपल्याकडे भरपूर कलर आहेत भरपूर कलमकारी कोटन मध्ये विथ गोंडे पॅटर्न आहे रिच पल्लू साडी आहे एकदम ऑफिस मध्ये मार्केट पेक्षा बघा सातशे आठशे तुम्हाला भेटणार आहे कलमकारी कॉटन फक्त आपल्याकडे फक्त तीनशे पन्नास रुपये मध्ये तुम्हाला जाईल बघ सातशे रुपयाला जोडी मध्ये सातशे रुपयाला जोडी सातशे रुपयाला कापड पण एकदम सॉफ्ट आहे एकदम

आठशे रुपये जोडी आठशे रुपये जोडी मध्ये ऑफिशियल यूज एकदम तुम्ही यूज करू शकत एकदम एकदम लाईट वेट आहे बघा आणि तुम्ही गौरी गणपतीला सुद्धा या साड्या कव्हर करू शकता एकदम सुरेख साडी आहे सुताला आणि किती सुरेख पॅटर्न दिसतो डिझाईन वगैरे पॅटर्न बघू बरं अंगाव घेतलं बघा किती छान डिझाईन एकदम मस्त आहे हे आणि रेंज काय मिळाला सर फक्त चारशे रुपयाला आठशे रुपये जोडी मध्ये तुम्हाला भेटून जाईल आठशे रुपये जोडी चारशे रुपयाला सिंगल सुंदर साडी आहे बघा ही आणि यामध्ये डिझाईन पण आपल्याकडे भरपूर आहे कलर पण सगळे छान असणार आहेत आता मार्केट मध्ये बाटी वर्क चा ट्रेंड आहे मार्केट मध्ये तुम्ही घेतले तर नऊशे हजार रुपये हे बाटी रेट आपल्याकडे फक्त हजार रुपये मध्ये दोन तुम्हाला ही भेटणार आहे आणि याच्या सिक्वेन्स सिक्वेन्स काम केलेलं आहे फक्त हजार रुपये मध्ये दो दोन बाटिक प्युअर बाटिक मध्ये वर्क काम केलेलं आहे आणि ही अंगावर असल्यावर हो खूप सुरेख दिसते साडी यामध्ये कलर खूप छान आहे ऑफिसला पण जाणार आणि तुम्हाला गिफ्ट द्यायला पण खूप सुरेख दिसणार आहे एकदम सुरेख साडी आहे ज्यांना खूप झगभंग नाही ना आवडत त्यांच्यासाठी एकदम मस्त आहे साडी वा खडी जोरजट मार्केट मध्ये तुम्ही आपल्या एवढे सातशे रुपयामध्ये तुम्हाला साडी जाईल okay. बाराशे रुपये जोडी मध्ये okay. खड्डी जोरजट मध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे सेल पण आहे अजून तीन चार डिझाईन आहे okay. आणि हे पूर्ण जरीच काम केलं वगैरे नाहीये जरीचं काम आहे पूर्ण आहे बघा इथून तुम्हाला दिसून येईल हे बघा पूर्ण जरीच काम काम आहे आणि यामध्ये आपल्याला शेडेड मध्ये पण असणार आहे सेल्फ मध्ये पण आहे आणि प्रत्येक यामध्ये आपल्याकडे असे भरपूर कलर असणारे पाच ते सहा कलर प्रत्येक डिझाईन मध्ये अवेलेबल आहेत स्वस्त आणि मस्त लाईट वेट आणि फंक्शनल साडी आहे नक्की आपल्या शॉपला भेट द्यायची अजून आपण कव्हर करतोय सॉफ्ट ब्रोकेड सिल्क मध्ये विथ गोंडे पेटर्न कॉपरचं काम केलेलं आहे फक्त अकराशे रुपये मध्ये जोडी अकराशे रुपये मध्ये जोडी रक्षाबंधन स्पेशल जोडी ऑफर आहे नंतर ह्याचे रेट काय सांगू शकत नाही फक्त आता रक्षाबंधन रोज रेटमध्ये अकराशे रुपयाला जोडी मध्ये बघा खूप छान आहे आणि गौरी गणपतीसाठी किंवा तुम्ही जर वर्षभराची आपली आता खरेदी करून ठेवली ना सणांची तरी चालू शकतो मान्सून मध्ये तुम्हाला ह्या साड्या खूप स्वस्त आणि मस्त दरात भेटतात तर तुम्ही तुमच्या पुढच्या सणांची वाढदिवसाची किंवा कोणाला गिफ्ट द्यायचे असतील तर या साड्या नक्की कव्हर करा रुपया जोडी हे जे स्टोन घेतले तुम्ही वर्क सिरो ते तेराशे जोडी जोडीमध्ये बसल तुम्हाला ओके म्हणजे तुम्हाला थोडस वर्क हवी असेल तर ती पण आहे डिझाईन अशीच असते कापड असंच असतं फक्त सिरोजगी जोडी तेराशे साडी आहे ही प्युअर ओरगंजा मध्ये प्युअर ओरगंजा मध्ये ही साडी दिसायला एकदम सिम्पल आणि सोबर आहे बघा ऑफिशियल साठी एकदम भारी साडी आहे बघा खूप छान आहे कोणालाही दिले ना तर कोणी एकदम फक्त चारशे नऊ रुपये मध्ये तुम्हाला भेटणार आहे फक्त चारशे नऊ रुपयामध्ये बघा सुंदर साडी आणि विथ ब्लाउज आहेत आणि पूर्ण याच्यावर झरीचं काम केलेलं आहे याला छान काट दिलेले आहेत बघा मोठे काट आहेत कमरेकडे छोटे आहेत आणि खाली खालच्या बाजूला मोठे आहेत बरोबर मार्केटचा नंबर वन पेटर्न आहे मार्केट मध्ये घेतले बाराशे चौदाशे रुपये रेट आहे आपल्याकडे फक्त तेराशे रुपये मध्ये जोडे तेराशे रुपये मध्ये जोडी हे झरीचं काम केलेलं आहे पूर्ण हो यावर आणि आपल्याला काठ पण त्यांनी सुंदर दिलेलं आहे काम केलेलं आहे पल्लू छान आहे याचा पल्लू एकदम सुंदर आहे हे पल्लू क्यूट आहे कलर आवडत नाही ना त्यांच्यासाठी ही साडी आहे आणि यामध्ये डिझाईन्स भरपूर आहे तुम्ही इथं आला ना पदरामध्ये व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल डिझाईन मध्ये व्हरायटी बघायला मिळेल साडी बघा चौदाशे रुपयाची आहे फक्त हे सिंगल मध्ये तुम्ही तुम्ही घेऊ शकता सातशे नऊद रुपयाला सुंदर साडी आहे एकदम चौदाशे नऊ सहाशे नव्वद गौरी गणपती साठी सुद्धा तुम्ही ही, ही कव्हर करू शकता गौरईला नाही का तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर घेतला ना तरी एकदम उठून दिसेल जणी आणि याला कॉम्बिनेशन खूप छान दिले आहेत काठाचे कॉम्बिनेशन सुरेख दिलेले आहेत कलर सोप्टे वाह ते सिम्पल पीस आहे मग तुम्हाला सात आठ डिझाईन भेटून जाईल बघा okay. ब्लू बघा एम्बॉस च काम केलेलं ब्लूज आहे ब्रोकरेडचे ब्लूज आहे स्पेशल डिस्काउंट मध्ये फक्त हे तुम्हाला बाराशे रुपये मध्ये दोन बसणार आहे साडी सातशे रुपये मध्ये बघा मस्त साडी आहे इतर खूपच छान आणि यामध्ये कलर बघा साधारण आठ ते नऊ कलर आपल्याला दिलेले आहेत आणि सर्व कलर फेस्टिवल कलर आहेत आणि पूर्ण यावर विव्हिंग काम केलेलं आहे एम्बॉस ब्लाउज दिलेला आहे दिसायला एकदम सिम्पल सोबर दिसणारे झटपट नेसता येणारे लाईट वेट साडी कव्हर करतोय गौरई साठी सुद्धा तुम्ही या साड्या कव्हर करू शकता दिलेले मुनियाचं काम केलेलं आहे आणि ट्रेनिंग बॉर्डरचं पण काम केलं आहे okay. मटर दिजान आणि पदर पण त्याचं बघा मी नका सारखं पदर आहे अच्छा चौदाशे मध्ये तुम्हाला जोडी बसणार आहे फक्त यावर पूर्ण लाइनिंग राहणार ना अशा प्रकारे प्रत्येक बुट्टा वेगळा आहे बघा एक मयूर बुट्टा एक लाइनिंग बुट्टा दिलेला आहे आणि दोघांचे पल्लू पण वेगळे आहेत सुंदर साडी आहे पैठणी कवर करायची असेल ना तर ही साडी एकदम सुरेख आहे चापून चुकून बसणारी सॉफ्ट सिल्क मधली साडी आहे रेंज काय असणार चौदाशे रुपये सातशे रुपये मध्ये बसणार आहे ओके त्यामुळे ट्रेंडिंग आहे एकदम हे बघा किती सुरेख आहे साडी खूप छान साडी दिसणार आहे आणि कलर तर खूप सुरेख आहे प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे पाच ते सहा कलर उपलब्ध असणार आहे चंद्रकोर पेठणे पण आता लय चालू आहे मार्केट मध्ये सेल्फ मध्ये येणार पंदराशे मध्ये येणार हे सेल्फ मध्ये सगळे तुम्हाला पंधराशे रुपये जोडीमध्ये बसणार आहे ओके आणि ही पण सॉफ्ट सिल्क मधली आहे बघा त्यामुळे ना यामध्ये दोन आहेत आणि सिल्वर आणि गोल्डन मधली चंद्रकोर दिलेली आहे त्यामुळे उठून दिसते एकदम साडी दिसताना आणि कलर सगळे फिरते शाइन कलर कलरच शाईन करतात बघा कलर सगळं मिनस काम केलेलं आहे बघा एकदम सुंदर पल्लू आहे प्युअर पैठणीचा पल्लू दिलेला आहे बघा मीनाकारी चंदर कोर कसे मार्केट मध्ये चारशे पाचशे रुपयाला भेटेल मटेरियल नाही भेटणार आहे त्याचं मटेरियल बघा तुम्ही एकदम सॉफ्ट मध्ये आणि मीनाचं काम केलेलं आहे विथ गोंडे पेटर्न आहे एकदम आणि क्वालिटी बेस्ट आहे तुम्हाला समजत असेल बघा हाताला सूट हे जर तुम्ही मार्केट मध्ये घेतले तुम्हाला साडा बाराशे चौदाशे रुपये मध्ये सिंगल मध्ये तुम्हाला हे भेटणार बरोबर आपल्याला फक्त पंधराशे रुपये जोडीमध्ये कमी रेंजच्या साड्या वेगळ्या असतात डिझाईन कोणी पण कॉपी करू शकतो लगेच मटेरियल कॉपी नाही करणार नाही ना करू शकणार आणि आपल्या इथं मटेरियलचीच गॅरंटी आपण देतो सुंदर मटेरियल आहे आणि प्रत्येक साडी तुम्ही उघडून बघू शकता फायनल केल्यानंतर सुंदर कांजीवरम पॅटर्न कांजीवरम पॅटर्न मध्ये स्पेशल तुम्ही गौरी साठी ही लगेच ऍडव्हान्स तुम्ही घेऊन टाका याची रेट एकदम बघा तुम्ही मार्केट मध्ये हवी पंधराशे सोळाशे रुपये रेट आहे फक्त ही रक्षाबंधन साठी स्पेशल ऑफर मध्ये आठशे नऊ रुपये ला काढलेली आहे फक्त आठशे आठशे नऊ मध्ये तुम्ही गौरी साठी पण तुम्ही घेऊ शकत पल्लू वगैरे बघायचा एकदम यामध्ये बुट्यांमध्ये पण बघा भरपूर डिझाईन आहे आपल्याकडे दहा डिझाईन भेटून जाईल तुम्हाला सगळं तुम्हाला डिझाईन दाखवू शकत वा मस्त आहे पल्लू पण खूप सुरेख आहे साडी आणि मटेरियल बघा किती एकदम मटेरियल एकदम क्वालिटी चांगली आहे याची एकदम मस्त आहे ब्लाऊज पण आपल्याला ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलं ब्रोकेटचं साडीचं ब्लाऊज तुम्ही शिवला जाणार आहे असं ब्लाऊज दिलेलं आणि शिवलं ना ही साडी एकदम सुंदर दिसणार आहे आतमध्ये त्यांनी आपल्याला नेस्ता पदर पण दिलाय त्यामुळं साडी अपरी पडण्याचा प्रश्नच येत नाही मागील मान्सून ऑफरमध्ये तुम्ही ग्राहकांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला यासाठी खूप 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 मनापासून धन्यवाद आणि येणाऱ्या रक्षाबंधन जोडी ऑफरलासुद्धा तुम्ही असाच प्रतिसाद देताल हीच अपेक्षा येणारे सण तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणारे भरभराटीचे आणि आनंदाचे जाऊ तुम्हाला येणाऱ्या सणांच्या खूप खूप शुभेच्छा परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत माझा नमस्कार